महाराष्ट्रामध्ये प्रथमच एक आगळा वेगळा वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सांगली ते पुणे हेलिकॉप्टरद्वारे वृक्ष आणण्यात आले आहेत. 10 एप्रिल 2022 रोजी रामनवमी निमित्ताने महामित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने केशवनगर मुंढवा पुणे येथील प्रधान फार्म या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असलेले शक्तीदादा प्रधान व सर्व महामित्रांच्या वतीने हेलिकॉप्टरने आणलेले कळंब वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे वृक्ष हे खूप अमूल्य व अनमोल आहे. हेलिकॉप्टरपेक्षा व माणसापेक्षा ही झाडांची किंमत अमूल्य आहे. यातून जनजागृती करण्यात आली. यापुढेही सर्वांनी झाडे लावावीत व त्यांचे मुलाप्रमाणे संगोपन करावे. यापुढेही नेहमी वृक्षारोपण होईल असे ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण प्रधान यांनी बोलताना सांगितले. यावेळी सदस्य शक्ती प्रधान, विजय दरेकर, महादेव दंदी, महामित्र अमित पाटील, गुरुदेव गवंडी, आकाश तांबडे, चंद्रशेखर गोसावी, निलेश गायकवाड, सचिन खत्री, गोविंद साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूयात.
आजच्या या उपक्रमाचा विशेष म्हणजे की हे कदंब किंवा याला कळंब जातीचं झाड म्हटलं जातं, जे खूप बहुपयोगी आहे. आणि हे झाड मी दोन झाडं घेऊन आलेलो आहे, जी सांगली जिल्ह्यातील कुंडलगाव माझं आहे, तिथून मी ही झाडं हेलिकॉप्टरद्वारे आज पुण्यातील या मुंढवा आमचं जे प्रधान कार्यालय आहे तिथं आज याचं वृक्षारोपण केलं जाणार आहे. कारण याचा हेतू खूप महत्त्वाचा आहे, तोच लक्षात घ्या की जसं माणसाला एक किंमत आहे, व्हॅल्यू आहे, तसं झाडांचीही व्हॅल्यू आहे, त्यांनाही तेवढंच जपलं पाहिजे. तर त्याच हेतूने तेवढंच त्यांचा एक मान सन्मान किंवा तेवढं प्रेम आदर सगळं काही जे लोकांच्या बाबतीत आपण करतो आपल्या, तसंच वृक्षांच्याही बाबतीत घडावं हा एक हेतू आहे. आणि त्या दृष्टीने आज आम्ही इथून व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वृक्षारोपण सप्ताह साजरा करणार आहोत. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये आमचे जे जे सदस्य आहेत ते सदस्य या आजच्या रामनवमीपासून ते येणाऱ्या हनुमान जयंतीपर्यंत 7 दिवसांच्या या सप्ताहामध्ये सर्व वृक्षारोपण हा जो सोहळा आहे तो या निमित्ताने होणार आहे.
नमस्कार सर्वांना, रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमच्या सर्व टीमच्या वतीने आज यांनी आमच्या सहकारी मित्रांनी आता सांगितलं तुम्हाला की जेणेकरून हे कळंब जातीचे हे झाड जेणेकरून सांगलीतून हेलिकॉप्टरद्वारा आपल्या केशवना भागामध्ये पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्राची पहिली अशी मोहीम ही यांनी हे राबवली की त्या झाडाची किंमत काय आहे, ती काही किंमत न करता ती अनमोल आहे. आणि ते आज या ठिकाणी आपल्या केशव भागामध्ये आपले प्रधान फार्म हाऊस या ठिकाणी आज या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणचे वृक्षारोपण करीत आहोत. त्याबद्दल या ठिकाणी सर्वजण आले, त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
हा जो उपक्रम आहे या उपक्रमासाठी अजित पाटील एंटरटेनमेंट आणि श्री वाल्मिकी केंद्रे या दोघांनी आम्हाला हेलिकॉप्टरसाठी खूप मदत केली मिळवून देण्यासाठी, तर त्यांचा खूप मोठं योगदान आहे या उपक्रमासाठी. तर त्यांचंही मी आमच्या ट्रस्टच्या वतीने खूप खूप आभारी आहे की त्यांनी या उपक्रमासाठी आम्हाला मदत केली. Thank you so much.